हॅलो, नमस्कार. आज मच्छीचा वार, त्याच्यामुळे आज मी जवळा मस्त सुका भाजते.
थोडं खाली येतो असं फिरून.
जवळा चांगला भाजून घ्यायचा,
असं
मस्त असा खमंग वास येतोय. पाणी तापलंय.
पाणी ना.
जवळा भाजला आणि आता चांगला धुवून घेते. एक दोन पाण्याने धुवायचा, जास्त धुवायचा नाही, मग तो मऊ पडेल. जरासा भाकरीबरोबर जवळा कुरकुरीतच पाहिजे. जवळा भाजते, भाजून झाला, आता धुवून घेते. आता एका ताटात काढून घेते जवळा. एका बाजूला असा, जास्त पाणी त्याच्यात नाही ठेवायचं जवळ्यात, हलके हलके पटपट पटपट धुवून घ्यायचा, जास्त पाणी लागू नाही द्यायचं, मग जवळा मऊ पडतो. कांदा बारीक चिरून घेते. कांदा चिरतो बारीक, एक दोन कांदे घालायचे, जास्त कांदा असेल तर जवळा भारी लागतो. बारीक चिरून घेतला कांदा. मस्त ज्वारीचं असं पीठ मळते.
पीठ एका अशीच वर पाहिजे.
ज्वारीच्या पिठामध्ये उकळतं पाणी घालायचं गरम गरम, मग भाकरी मस्त फाट म्हणजे अशी तुटत नाही.
बंद कर.
उकळतं पाणी घातलं की भाकरी. पीठ मळून ठेवलं. आता त्याच्यामध्ये आंबा कापते जरासा टाकायला जवळ्यामध्ये. जवळ्यामध्ये कांदा टाकला. आंबा जरासा आंबट कमीच आहे, पण आंबा टाकला की अजून छान लागतो जवळा. जास्त नाही टाकत, एवढाच टाकते. जास्त टाकलं की गोड होईल.
तिखट.
आंबा, कांदा आणि जवळा. जवळ्यामध्ये आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढं तिखट टाकायचं.
मी 1-2 चमचे तिखट टाकलं आणि मीठ चवीपुरतं. तिखट, मीठ, कोकम मस्त असा मिक्स करायचा. आता मिक्स करून थोडा वेळ ठेवला की तो खायला छान होतो. तर चांगला चुरून घ्यायचा जवळा. जवळा, कांदा सगळं एकजीव व्हायला हवं. आगळ असेल आणि आगळ टाकलात तरी पण मस्त छान लागतो जवळा. कोकमाचा आगळ. पीठ मळून ठेवलं होतं, आता चांगलं मळून घेते. मस्त असं जरा मळलं की भाकरी पण फाटत नाही. आता ज्वारीची भाकरी अशी
हात कर.
तसं गरम उकळतं पाणी टाकल्यामुळे भाकरी तडे जात नाहीत, भाकरीला प्लेन येते एकदम. मस्त अशी पातळ अशी भाकरी भाजायची. पीठ बाहेर पडू नये म्हणून थोडं
तव्या टाकेपर्यंत कर भाजेपर्यंत.
हे करायला लागतं. पिठाचा हात लावला की बरं.
टम्म फुगलेली भाकरी.
गोल आकारात अशी भाकरी एका बाजूने थापायची.
Okay okay okay.
मध्ये जाड होऊ नये, मध्ये थोडीशी थापायची.
दाखव तवा.
मम्मी.
आता साईडून थापून मध्ये जाडच राहते. तवा तापला काय बघितला, तवा छान तापलाय
थांब जरा.
आपला नाही.
तापलाय.
मस्त असा.
पाणी दाखवते, थांब.
तर पाणी मारून घेते थोडंसं. थोडा शांत झाला की भाकरीला फोड येत नाहीत. आता मस्त भाकरी टाकून किंचित एक सेकंद अशी थांबून मग पाणी होत आहे मारायचं.
चालू आहे ना?
मी तुला काय सांगितलेलं काय?
मस्त.
काय?
काय शाळेचं?
नाही, काय काय सांगणार होतीस?
नाही, मला असं वाटलं तुमची सकाळची शाळा होती.
नाही.
म्हणून विचारलं. मला पाऊस.
थांबा जरा, भाकरी पलटी मारूया. काय?
ही भाकरी थोडी चिकट असते, त्याच्यामुळे तव्याला चिकटते.
देता.
बघूया आता. ठीक. हा लोखंडी तवा आहे, विड्याचा नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी भाकरी ह्याला चिपकतेच.
ओके, बंद.
भाकरीशी चांगली कडक कडक भाजून घ्यायची.
आणि होतो हे.
मस्त अशी भाकरी शेकली आहे,
ह्याच्यातलं टोपातलं पाणी घेते.
ज्वारीची भाकरी, फक्त ज्वारी,
घे.
कसं घेऊ?
भांडं की काहीतरी.
त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकलेत.
एवढं बस ना?
भाकरी अशी कुरकुरीत खायला मस्त वाटते.
टोपच घातला मी त्याच्यात. हा.
गरम गरम भाकरी आणि जवळा एकच नंबर. मस्त गरम गरम भाकरी आणि जवळा कसा वाटला मला सांगा कमेंटमध्ये. आणि माझ्या श्रावणी हे चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
कसला जवळा दिसतोय.
श्रावणी ब्लॉग हे माझं नवीन चॅनल. मस्त भाकरी कुरकुरीत झाली आहे.
बघ, मस्त भाकरी.